नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सुप्रिया सुळेंनी मंगळवारी पत्रकारांशी संवाद साधला आणि हा संवाद साधत असताना त्यांनी परभणी आणि बीड या दोन ठिकाणी झालेल्या ज्या घटना आहेत त्यांचा संदर्भ देत महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने अस्वस्थ वातावरण आहे याविषयी सांगितलं. अर्थातच या दोन्ही घटना ज्या आहेत त्या गेल्या काही दिवसांपासून ज्याविषयी चर्चा सुरू आहे, अनेक नेते त्या ठिकाणांना भेट देत आहेत आणि त्या ठिकाणी जे मृत्यू झालेले आहेत त्या संदर्भामध्ये त्यांच्या नातेवाईकांना भेटून त्यांचं सांत्वन करतायत. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये सध्या हे विषय चर्चेला आलेले आहेत आणि जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांना शासन व्हावं, कठोर शासन व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे या पत्रकारांशी बोलल्या आणि त्यामध्ये बोलत असताना अर्थातच त्यांनी महाराष्ट्रामध्ये हे सगळं कसं अस्वस्थ वातावरण झालेलं आहे, महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये विशेषतः किंवा पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं वातावरण कधीच नव्हतं, हे अशा पद्धतीचं अस्वस्थ करणारं वातावरण दिसून येते. आपल्याला यापूर्वी कधीच फिरताना भीती वाटत नव्हती, पण आत्ता मात्र महिलांना भीती वाटू लागलेली आहे. आणि ते बोलत असताना अर्थातच महिलांचा विषय निघाला म्हणून महिलांच्या ज्या काही योजना आहेत त्या या सरकारने सुरू केल्या, पण महिलांना सुरक्षितता हे सरकार देऊ शकत नाही आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. आणि त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांच्याकडून अपेक्षा आहेत आपल्याला, त्यांनी महाराष्ट्राला न्याय मिळवून द्यावा अशा पद्धतीने सुद्धा त्या म्हणाल्या.
माझ्या मनात भीती वाटते आणि मला महाराष्ट्रात फिरताना कधीही कधीही भीती वाटलेली नाही. पहिल्यांदा जेव्हा मी तुमच्याच चॅनलवर महिलांना बघता रडताना बघते, अस्वस्थ, आणि महिला म्हणतात की आम्हाला भीती वाटते.
आता हे बोलत असताना स्वाभाविकच सुप्रिया सुळे जे आहेत त्यांची जी भाषा किंवा त्यांच्या भाषेची जी धार असते नेहमी, विशेषतः फडणवीसांबद्दल बोलताना किंवा महाराष्ट्रामध्ये काही गुन्हेगारी एखादी घटना घडली की त्याविषयी बोलताना गृह खातं काय करतंय, फडणवीसांनी राजीनामा द्यायला पाहिजे, फडणवीस आहेत कुठे, अशा पद्धतीने त्यांना डिवचणारं किंवा बोचकारे काढणारं असं जे काही विधान ते करतात त्या त्या अशा पद्धतीचं विधान यावेळेला मात्र तसं दिसलं नाही. कदाचित त्या हळूहळू त्यांना सूर सापडत असावा असं या ठिकाणी म्हणता येऊ शकतं.
कारण का आपण पाहिलं गेल्या अडीच वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस भलेही उपमुख्यमंत्री असले तरी ते गृहमंत्री होते आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्या अडीच वर्षात जे जे काही घडलं, कोणत्याही प्रकारचे गुन्हे घडले की लगेच सुप्रिया सुळे जे आहेत त्या पत्रकारांना सामोरे जात असत आणि फडणवीसांवर तोंडसून घेत असत की गृहमंत्री जे आहेत ते कुठे आहेत, गृहमंत्र्यांच्या या सगळ्या त्या त्यांच्या त्यांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये अशा सगळ्या घटना घडत आहेत आणि गृहमंत्री ज्याला जबाबदार आहेत तेव्हा त्यांनी राजीनामा दिला पाहिजे वगैरे अशा मागण्या त्या सातत्याने करताना आपल्याला पाहायला मिळाल्या. आणि त्याचं कारण होतं की पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री किंवा पुन्हा एकदा सत्तेत फडणवीस आले होते आणि त्यांना सत्तेपासून जर खाली खेचायचं असेल तर त्यांना त्यांच्यावर अशा पद्धतीने आरोप केले गेले पाहिजे होते. विशेषतः दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना सत्तेपासून दूर ठेवल्याचा एक प्रचंड आनंद जो आहे तो आपल्याला सुप्रिया सुळेंच्या चेहऱ्यावर वारंवार दिसत होता आणि त्यांच्यासोबत असलेले इतर पक्ष जे आहेत त्यांच्यामध्येही होता. पण नंतर अडीच वर्षात उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळलं आणि त्यानंतर पक्षही फुटले हे सुद्धा पाहिलं. पण तरी देखील त्यावेळेला उपमुख्यमंत्री व्हावं लागलं फडणवीसांना आणि त्यातून त्यांना डिवचण्याचा प्रयत्न जो आहे तो वारंवार सुप्रिया सुळे करत होत्या. पण नंतर मात्र जेव्हा विधानसभेची निवडणूक लागली त्यावेळेला मात्र ही अपेक्षा होती की लोकसभा निवडणुकीतले जसे निकाल लागले तसेच विधानसभेत लागतील आणि सुपडा साफ होईल महायुतीचा, महाविकास आघाडीचं पुन्हा सरकार येईल, मुख्यमंत्री कोण होईल हे माहिती नव्हतं पण तेच होईल आणि त्यानंतर लगबग करताना सुप्रिया सुळे दिसतील, सगळ्यांचं आगत स्वागत करताना दिसतील आणि एक प्रकारे आनंदाचं वातावरण महाविकास आघाडीत असेल असं स्वप्न पाहिलं गेलं. प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी सगळंच चित्र बदललं, सगळेच अंदाज फोल ठरले अनेकांचे. अगदी विजयी पक्ष जे आहेत त्यांनासुद्धा धक्का बसला की एवढ्या मोठ्या प्रमाणावर कसं काय आपल्याला यश मिळालं. तर त्या ठिकाणी हे सगळं यश मिळालं, फडणवीसच पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि त्यामुळे कुठेतरी निश्चितपणे ही आत्ता जी काही अस्वस्थता सुप्रिया सुळे बोलून दाखवत आहेत ती या दोन घटनांबद्दल असेलच, पण त्यापेक्षाही जास्त अस्वस्थता ही फडणवीस मुख्यमंत्री झाल्यामुळे आहे. आणि ते सुद्धा वारंवार त्या शब्दप्रयोग करतात आपल्या बोलण्यातून की एवढं मॅन्डेट मिळालेलं आहे, एवढं बहुमत मिळालेलं आहे, मग तर हे सरकार निश्चितपणे निर्णय घेऊ शकतं. त्यामुळे हे जे काही बहुमत मिळालेलं आहे त्यामुळे ही अस्वस्थता आलेली आहे. पण जे काही अडीच वर्षामध्ये किंवा त्याच्या आधी सुप्रिया सुळे ज्या पद्धतीने बोलायच्या, जी धार त्यांच्या शब्दांना असायची फडणवीसांविरुद्ध विशेषतः बोलताना, ती मात्र अजूनही त्यांना मिळालेली नाही. अजूनही तो सूर जो आहे तो त्यांना गवसलेला नाही आहे असं आपल्याला दिसून येते. पण येत्या काळामध्ये आता ही पाच वर्ष सरकार टिकेल अशीच निश्चितपणे शक्यता आहे. ज्या पद्धतीने त्यांना बहुमत मिळालेलं आहे, ज्या पद्धतीने आता एकंदरीतच महायुती बळकट दिसते आहे, ते पाहता सुप्रिया सुळेंना येत्या पाच वर्षामध्ये सूर गवसू शकेल आणि त्यासाठी त्यांचा प्रयत्न असेल. पण सध्या तरी या दोन घटनांचा उल्लेख करत असताना, फडणवीसांवर आरोप करत असताना तो जो सूर आहे त्यांचा तो मात्र कुठेतरी हरवलेला आहे. पण अस्वस्थता आहे ती महाराष्ट्रात अस्वस्थता आहेच, पण सुप्रिया सुळेंमध्ये सुद्धा अस्वस्थता आहे आणि ती अस्वस्थता फडणवीस मुख्यमंत्री झाल्यामुळे त्यांच्यामध्ये आलेली आहे. ज्यासाठी त्यांनी प्रयत्न केले की वारंवार फडणवीसांना सत्तेपासून दूर ठेवायचं, पण त्या प्रयत्नांमध्ये जे अपेक्षित यश त्यांना हवं होतं तसं काही यश आलेलं दिसत नाही. उलट सत्तेपासून दूर ठेवलं दोन हजार एकोणीसला, पण ते उपमुख्यमंत्री झाले आणि आता पुन्हा ते मुख्यमंत्री झालेले आहेत, ते सुद्धा प्रचंड मॅन्डेटसह, जो शब्द सुप्रिया सुळेंना आवडतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.